वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे. मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे. भस्म व्हायचे उरले आहे या हाडांचे बाकी. भस्म व्हायचे उरले आहे या हाडांचे बाकी. बुक्का झालो गुलाल झालो अबीर झालो आहे. बुक्का झालो गुलाल झालो अबीर झालो आहे. मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे. विषय बाईच्या जन्माचा चाललाय. म्हणजे जर कधी असं वाटलं तुम्हा सगळ्यांना की नरक कुठं आहे बघावा, हे नरकाचा पत्ता जो आहे तो केवळ कवी सांगू शकतो जगात. तुम्ही काय करायचं, नरक शोधायचं आहे ना, तर जिल्ह्याच्या शासकीय रुग्णालयात एकदा सहज भेट द्यायची आणि सहज तिथला त्या शासकीय रुग्णालयामधला जो बर्न वॉर्ड आहे तुम्ही एकदा सहज नजरेखाली घाला. बर्न वॉर्ड 18 ते 25 वयोगटातले आमच्या पोरीबाळी असतात. वयोगट असतो 18 ते 25. 70%, 80%, 90% आणि 100% जेव्हा भाजलेल्या अवस्थेत त्या पोरीबाळींना तिथल्या त्या बेडवरती तुम्ही तळमळताना बघाल, तुम्हाला 100% खात्री होईल की या पृथ्वीवर नरक नावाची गोष्ट अस्तित्वात आहे. आता आपण सगळे विज्ञाननिष्ठ माणसं आहोत. गेल्या 20-25 वर्षांपूर्वी आपण एक शोध लावला आपल्या सगळ्यांनी, डॉक्टरी भाषेतला शोध. आईच्या पोटात गर्भात नेमकं कोण आहे, आपण त्याचे देव झालो. आपल्याला कळायला लागलं की या आईच्या गर्भात मुलगी आहे का मुलगा आहे. मुलगा असेल आपण ठेवला, मुलगी असेल लगेच तिचा ॲबॉर्शन करून आपण तिचा जीव घेतला. की पुण्य ही सारे माझे पाप कर, पुण्य ही सारे माझे पाप कर, पण मला एका पोरीचा बाप कर.
काय असते पोरगी? काळजाचा कान करून प्रत्येक शब्द ऐकायचा. आज आमच्या सगळ्या माय माऊल्या, आमच्या बहिणी आणि माझ्या मुलीच्या वयाच्या सगळ्या बऱ्याचशा समोर माय दिसत आहेत. काळजाचा कान करून शब्द न शब्द ऐका, पोरगी काय असते तुम्हाला कळेल. बघा, ओळी अशी आहेत. मुलगी म्हणजे गुज बोलते, अळवावरचे पाणी ग. मुलगी म्हणजे गुज बोलते, अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा त्याचे जगणे ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा त्याचे जगणे ग. भातुकलीचा खेळ मांडला, घर बांधले उन्हात. भातुकलीचा खेळ मांडला, घर बांधले उन्हात. पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. ती गंध लेऊनी अशी दरवळली, ती गंध लेऊनी अशी दरवळली, जसे सुगीचे येणे ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते, अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा त्याचे जगणे ग. बाप हा म्हणतो जन्म देऊनी, दार उघडले स्वर्गाचे. बाप हा म्हणतो जन्म देऊनी, दार उघडले स्वर्गाचे. लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे. लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे. ती वळणावरचा एक विसावा, पुन्हा नदीचे वाहणे ग.
ती वळणावरचा एक विसावा, पुन्हा नदीचे वाहणे ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा रे त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते, अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा रे त्याचे जगणे ग. मुलगी असते उजेड नुसता, आई नसता ती असते. मुलगी असते उजेड नुसता, आई नसता ती असते. चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते. चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते. ती आभाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विझणे ग. ती आभाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विझणे ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा रे त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते, अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती, पुन्हा रे त्याचे जगणे.